माझ्या वडिलांच्या मारेकऱ्यांना शिक्षा मिळेपर्यंत सर्व समाजानं सोबत राहावं, वैभवी देशमुख. मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख आणि परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी जालना मराठा समाजाच्या वतीनं जनाक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी संतोष देशमुख यांची मुलगी वैभवी देशमुखला स्टेजवर बोलत असताना अश्रू अनावर झाले. तसेच सर्व समाज आतापर्यंत जसा सोबत होता तसेच माझ्या वडिलांच्या मारेकऱ्यांना कठोर शिक्षा मिळेपर्यंत सोबत राहणं असंच मोर्चात सहभागी झालेल्या नागरिकांना संबोधित वैभवी देशमुखनं केलंय.
आणि मगाशी दादा म्हणले की आम्ही सावरू शकलो न आम्ही सावरू शकलो नसतो, आम्ही आत्महत्या केली असती, कारण की आज आमच्या आन आमच्या कुटुंबाचा, आमच्या सर्वांचा, आमच्या गावकऱ्यांचा आनंद आज आमच्याकडून हिरावून घेतलाय. पण ही कळी फुलू शकते, पण आज तुमच्या पाठी तुमच्या पाठिंब्यामुळेच आज आम्ही उभा राहू शकलो, आम्ही नंतर फुलू शकलो आणि हा न्यायाचा लढा पुढे घेऊ शकलो. आणि आपल्याला न्याय हा मिळवायचा आहे, त्यासाठी तुम्ही मानवतेच्या नात्याने किंवा सर्वांनी एकत्र येऊन आमच्या कुटुंबाच्या पाठीमागे राहिलात. मी तुमच्याकडे एकच विनंती करते की तसेच तुम्ही आमच्या कुटुंबाच्या पाठीमागे राहा आणि तुम्ही सर्वांनी आम्हाला खूप सहकार्य केले, असं सहकार्य करा. आम्ही ज्यावेळेस रस्त्याने चालतो त्यावेळेस आम्हाला धक्काबुक्की होऊ नये म्हणून तुम्ही लोकांना हात जोडून विनंती केली की आम्हाला चालू द्या, त्यासाठी सुद्धा मी तुमचे आभार मानते. आज जसे तुमचे आम्ही तुम्ही आमच्या पाठीमागे आहात तसंच कायम राहा. आणि आज आम्हाला फक्त चलताना धक्काबुक्की लागते, आम्ही रस्त्याने नीट चालू शकत नाही तरी पण तुम्ही आम्हाला सहकार्य करतात. पण माझा एक प्रश्न आहे, जे आरोपी असतील किंवा माझ्या वडिलांची हत्या ज्यांनी केली त्यांना मी एक आज प्रश्न विचारते, का तुम्ही माझ्या वडिलांना इतकं छळ करून मारलं? आज आम्ही फक्त रस्त्याने चालत असताना आम्हाला धक्काबुक्की लागते, पण त्यांना त्यावेळेस किती वेदना झाल्या असतील त्याचं मला उत्तर पाहिजे. त्यांना तुम्ही इतक्या वेदना करून मारलं. आणि मी स्वतःला खूप भाग्यशाली समजते की मी देशमुख कुटुंबाची मुलगी आहे, माझ्या आई वडिलांची मी लेक आहे, माझ्या आई वडिलांची मी लेक आहे. पण आज मला याची खंत वाटते, मला नाराजी व्यक्त होते की मी आज माझ्या वडिलांसोबत नाहीये. पप्पा, तुम्ही आज जिथे कुठे असताल तिथं जसं तुम्ही आजपर्यंत हसत राहिला तसंच तिथं हसत राहा आणि आम्हाला देशमुख कुटुंबाला माफ करा की आम्ही तुम्हाला वाचवू नाही शकलो, आम्हाला माफ करा.